हॅलो डिअर फ्रेंड्स, आज तुम्हाला मी इंग्लिश बोलण्यासाठी लागणाऱ्या इम्पॉर्टंट फाईव्ह स्टेप्स सांगणार आहे आणि ज्या स्टेप जर तुम्ही पूर्ण फॉलो केल्या तर इंग्लिश स्पीकिंग तुम्हाला काही महिन्यामध्ये सहज शक्य होणार आहे. एक लक्षात ठेवा, अ, कोणतीही गोष्ट जर करायची म्हटलं ना तर प्लॅनिंग लागते. जर प्लॅनिंग न केलं, नियोजनपूर्ण कोणतीही गोष्ट केले तर त्यामध्ये आपल्याला नक्कीच यश प्राप्त होतं. तर म्हणून जर समजा तुम्ही निश्चय केला आहे की इंग्लिश स्पीकिंग करायचं आहे तर मात्र तुम्हाला यश नक्कीच येणार आहे. तर मग अशा कोणत्या स्टेप आहेत की ज्या आपल्याला इंग्लिश स्पीकिंग करण्यासाठी इम्पॉर्टंट आहेत? त्यातली महत्त्वाची पहिली स्टेप आहे डिअर स्टुडंट्स की अ, पहिल्यांदा तुम्ही ठरवा की तुम्हाला इंग्लिश स्पीकिंग करायची आहे का नाही. Decide, have goal first. तुमचं एम क्लिअर करा. जर तुम्ही एकदा ठरवलं yes I have to speak in English, तर मग फार सोपं होणार आहे. का? तर मग मा-, तुमच्या मनाला तुम्ही समजून सांगा की जर मी इंग्लिश स्पीकिंग, अ, करायचं ठरवलं की जर मी इंग्लिश स्पीकिंग करू लागलो तर काय होणार आहे? It will affect my personality, it will build my confidence. काय करेल तो? तुमचा कॉन्फिडन्स वाढवणार आहे. हे स्वतःला तुम्ही समजून सांगावा आणि मग त्यासाठी पण मला काही गोष्टी टाळाव्या पण लागतील. तर मला काय करावं लागेल त्यासाठी? तर मला, अ, कोणत्याही परिस्थितीमध्ये मला, अ, I have to spend some time for speaking English. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही पहिली स्टेप काय करा तर तुमचा गोल निश्चित करा, की तुमचं एम निश्चित करा की तुम्हाला इंग्लिश कसल्याही परिस्थितीमध्ये बोलायचं आहे, कारण माझ्या पर्सनॅलिटीला त्याच्यामुळे काय होणार आहे, शेप प्राप्त होणार आहे, है ना, पर्सनॅलिटी चेंज होणार आहे. म्हणून पहिले तुम्ही स्टेप ठरवा की तुम्ही, अ, तुमचं एम ठरवा, एम डिसाईड करा की तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलायचं आहे. एकदा एखादी गोष्ट आपण जर ठरवली तर मित्र हो, मग आपण त्यासाठी काम करायला लागतो. जर तुम्ही ठरवलं आहे की तुम्हाला एखाद्या गावाला जायचं आहे, suppose if you have decided to go to Mumbai, you will plan for it, है ना. आपण त्यासाठी प्लॅन करू, आपण त्यासाठी गाडी बघू, त्यासाठी दिवस ठरवू असं. तर पहिली गोष्ट आपण आपला गोल फायनल करा, आपलं एम फायनल करा की yes I have to speak English and I will do anything for learning it. Okay, पहिली गोष्ट, आता पहिली स्टेप. तर आता दुसरं एक लक्षात ठेवा, aim is driver of our future plans. आपलं जे एम असतं ना ते ड्रायव्हर असतं फ्युचर प्लॅनसाठी. आपलं गोल हे ड्रायव्हर असतं. म्हणून गोल फिक्स करा, गोल फायनल करा. जर गोल तुम्ही फायनल केलं तर पुढच्या गोष्टी तुम्हाला सहज सोप्या होणार आहेत. आता तुम्ही ठरवलं की तुम्हाला इंग्लिश बोलायची आहे, आता हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन करायला दाबायला पण विसरू नका, कारण दुसरी स्टेप फार इम्पॉर्टंट आहे. बघा काय आहे दुसरी स्टेप. आता तुम्ही सपोज ठरवलंय की तुम्हाला इंग्लिशमध्ये बोलायचं आहे, दुसरी स्टेप काय आहे? Make time table.
काय करा? टाइम टेबल बनवा की आता तुम्ही इंग्लिशमध्ये बोलणार आहात, प्रॅक्टिस करणार आहात, त्यासाठी वेळ स्पेंड करणार आहात, परंतु आता हे ॲक्टिव्हिटी डेली करायची. You must do it daily. You must do it daily. आणि किती month? It needs five month. Minimum five month तुम्हाला द्यावं लागतील आणि डेली मिनिमम वन आवर, रोज तुम्हाला कमीत कमी यासाठी एक तास द्यावा लागणार आहे. तर यासाठी तुमचे कोणतेही काम असू द्या, कितीही मोठे काम असू द्या, हे सगळे कामं तुम्ही बाजूला करा. जो तुम्ही वेळ ठरवला आहे त्या वेळेला मात्र तुम्ही इंग्लिश बोलायचं सोडू नका काही करून. ओके, तर हा दुसरा स्टेप आहे की टाईम टेबल बनवा, फिक्स टाईम ठेवा आणि त्या टाईममध्ये तुम्ही काही ना काहीतरी इंग्लिशची ॲक्टिव्हिटी सुरू करा. आता मी काही ना काही म्हणतोय, परंतु तुम्हाला मी फिक्स ॲक्टिव्हिटी सांगणार आहे की नेमकं आपल्याला काय करायचं आहे ते तिसऱ्या स्टेपमध्ये. तर बघूया आपण तिसरी स्टेप काय आहे की नेमकं आपल्याला काय करायचं. आता आपल्याकडे एक वहीन पेन घ्या, एक नोटबुक घ्या आणि त्या नोटबुकमध्ये इंग्लिश बोलण्यासाठी लागणारे there are various types of sentences ते तुम्ही जमा करायला, collect collect them. You collect various types of sentences in English. कोणकोणते? तर sentences of to be, to बीने स्टार्ट, टू बीचा समावेश असणारे, टू बीने बनणारे असे भरपूर सेंटेन्सेस इंग्लिशमध्ये आहेत. तर असे प्रकारचे वाक्य तुम्ही जमा करा, राईट डाऊन करा तुमच्या नोटबुकमध्ये. मग टू बीचे सेंटेन्सेस काही स्पेशलायझेशन असतं, काही त्यांचे वैशिष्ट्य असतात, ते समजून घ्या, त्याचा अभ्यास करा. नेक्स्ट सेंटेन्सेस टू हॅवचे सेंटेन्सेस जमा करा, नोट डाऊन करा तुमच्या नोटबुकमध्ये. There are sentences of tenses also. You know that there are twelve tenses आणि त्यांचे वेगवेगळे प्रकारचे सेंटेन्सेस असतात, त्यांचे there are various uses of tenses and you should understand what their uses are and how should we use it, how should we speak it. हे सगळं तुम्ही समजून घ्या आणि त्याचा पूर्ण हे वाक्य नोट डाऊन करायचे. You should write down some sentences of various type of questions. You know that there are two types of question, verbal questions as well as W H questions. You should write down in your notebook verbal questions and some of the W H questions. Some of W H words are also there. You should write down all these W H words in your notebook. अजून मॉडल ऑक्झिलरीजचे पण वाक्य असतात, ते पण तुम्हाला माहीत पाहिजेत, त्याचे पण कसे युजेस आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, जवळपास चौदा पंधरा प्रकारचे मॉडल ऑक्झिलरीज तुम्हाला माहीत पाहिजेत. You should write down in your notebook त्यांचे युजेस, प्रत्येक मॉडल ऑक्झिलरीचे वेगवेगळे एक्झाम्पल तुम्ही लिहून घ्या. एवढं काम आपण करावं लागणार आहे तुम्हाला. काही दिवस याच्यामध्ये स्पेंड करा, पण या प्रत्येक प्रकारची वाक्य तुम्ही जमा करा.
किंवा काही कंडिशनल सेंटेन्सेस असतात, कंडिशनल सेंटेन्सेसचे पण एक्झाम्पल तुम्ही जमा करा. There are various types of conditional sentences which will tell you how to use conditions and what condition, what type of sentence we must use, हे तुम्हाला सांगणार आहे. म्हणून अशा प्रकारचे जे कंडिशनल सेंटेन्सेस आहेत ते पण तुम्ही वापरले पाहिजे. Now the last is or next is imperative sentences. You know that imperative sentences are very important in English language. We give some orders or we we have some request also. We do some request to people. तर मग रिक्वेस्ट करण्यासाठी, ऑर्डर करण्यासाठी किंवा अफर्मेटिव्ह ऑर्डर्स असतील किंवा निगेटिव्ह रिक्वेस्ट असतील, तर हे सगळं करण्यासाठी आपण इम्पेरेटिव्ह सेंटेन्सेस नोट डाऊन करावं लागतील. असे वाक्य आपल्याला जमा करावं लागतील. कोणत्या सिच्युएशनमध्ये कोणत्या रिक्वेस्ट वापरायच्यात, कोणत्या ऑर्डर्स वापरायच्यात, we must know this. Okay, मग तुम्हाला माहिती आहे की एक्सक्लामेटरी सेंटेन्सेस पण आपल्याला बोलावे लागतात. एक्सक्लामेटरी सेंटेन्सेस बोलण्यासाठी आपल्याला त्याची पण दोन प्रकार आहेत. व्हॉटचे एक्सक्लामेटरी सेंटेन्सेस असतील किंवा हाऊचे एक्सक्लामेटरी सेंटेन्सेस असतील, हे तुम्ही तुमच्या नो वहीमध्ये जर एकदा लिहून घेतले तर आता हे सगळ्या प्रकारचे तुम्ही जर वाक्य लिहून घेतलेले असतील, तुमच्याकडे भरपूर सेंटेन्सेस असतील, एक प्रकारचं स्टोअर असेल तुमच्याकडे सेंटेन्सेसचं, एक हजार दोन हजार सेंटेन्सेस असतील. आता काय करायचं तर now we have to start English speaking. Now we have to start English speaking. How? Okay, now start speaking yourself. Ask yourself some questions and answer them. Or after some days uh, you have to start before uh, your mirror at your home. आपल्या मिरर समोर उभा राहायचं and ask some questions to yourself at your image. तुमच्याच मिररमधल्या इमेजला काही क्वेश्चन विचारायचे आणि तुम्हीच मिररमध्ये बघून आन्सर द्यायचं. याचा परिणाम काय होईल की जी तुम्हाला इंग्लिश बोलण्याबद्दलची जी भीती वाटते ना, ती तुमची सगळी भीती निघून जाईल आणि तुम्हाला असं वाटेल की तुम्ही कुणाला तरी बोलताय आणि एक प्रकारचं तुमच्या ब्रेनला एक प्रकारचे अशा प्रकारचे ऑर्डर जातील की yes, I am speaking with someone, आणि मग तुमची प्रॅक्टिस होईल बोलण्याची, इंग्लिशमध्ये बोलण्याची प्रॅक्टिस होईल. अशा पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. आता हे झालं. आता काही दिवसानंतर काय करा की तुम्ही चांगल्या पद्धतीने घरी जेव्हा बोलायला लागलात, या सगळ्या प्रकारची वाक्ये, हे बंडल्स ऑफ the sentences तुम्ही बोलायला लागलात, तर आता काय करा तुम्ही, in your mobile there is recorder. With the help of this recorder you should start recording what you are speaking now. तुम्ही जे बोलताय आता ते रेकॉर्ड करायला सुरुवात करा. Start to record. आणि रेकॉर्ड करून जो कोणी इंग्लिश स्पीकर आहे, who can speak English, who can understand, who understand how English is spoken, त्याला ते सेंटेन्सेस पाठवा आणि त्यांच्याकडून त्यांना विचारा की जर मी हे बोलतोय ते बरोबर आहे का नाही, चेक करून घ्या. आणि जर त्यांच्याकडून तुम्हाला पॉझिटिव्ह रिप्लाय लागले, रिस्पॉन्स जर चांगला आला, yes you are speaking absolutely very nice, तुम्ही चांगलं बोलताय, तर मग तुम्ही काय करा, आता चौथी स्टेप तुम्ही प्लॅन करा. चौथी स्टेप तुम्ही स्टार्ट करा. What is fourth step? Practice with someone. This is the fourth step. You know that at our home there is our son or daughter and they go to the uh, school class and they very well know how to speak English at school or class. So you should start uh, speaking with them. Ask them some questions, ask them some questions about their study, ask them some questions about their school, their teachers, about their uh, subjects or what content they have in their uh, syllabus. Ask them any questions you want you, with your son or daughter. पण जर तुम्हाला तुमच्याकडे ते त्यांनी बोलू शकत नसतील, फार छोटे असतील किंवा ते उपलब्ध नसतील, तर they there are some relatives who can speak English. काही रिलेटिव्स पण असतात की जे इंग्लिशमध्ये बोलू शकतात, त्यांच्यासोबत बोलू शकतात. But suppose they are there is no any relative we who is available to speak with you, speak with some classmates. You know that there is one classmate and who can speak fluently in English. You can speak with him or her. But classmate is also not there or he can't speak English. You can speak with friends who can understand English well, who can speak English well. <coughs> You can speak with them. Okay. आणि जेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत बोलताय तेव्हा काय बोलायचं? Ask them simple simple questions, simple simple questions विचारा किंवा ask them questions about some subjects or some points, some important important political political situations or some current affairs. You can ask them anything. You can speak with anything. Okay. की अँड असे काही दिवस झाले तर you can debate with also them. Take any subject, you can start debate with them. तर अशा पद्धतीने तुम्ही घर बसल्या इंग्लिश चांगल्या पद्धतीने बोलू शकता. ही झाली चौथी स्टेप. आता पाचवी स्टेप काय आहे? आता बघा, आपल्याकडे भरपूर वाक्य पण आले, आपण प्रॅक्टिस पण करतोय, सेंटेन्सचे वेगवेगळ्या स्ट्रक्चरचे आपल्याकडे सेंटेन्सेस आहेत, आपली प्रॅक्टिस पण चांगली झालेली आहे. Now we have to increase our speaking. आपल्याला आता आपली इंग्लिश स्पीकिंग इन्क्रीज करायची. जर इंग्लिश स्पीकिंग इन्क्रीज करायची असेल तर ती ॲडव्हान्स करायची असेल, we must increase our vocabulary. We must increase our vocabulary. आणि जर तुम्हाला मग तुमची व्होकॅब्युलरी वाढवायची असेल तर काय करावं लागेल? Read newspapers. घरी पेपर लावा आणि डेली न्यूज पेपर रीड करा. त्याच्यामुळे काय होईल की तुमची व्होकॅब्युलरी फार चांगल्या पद्धतीने वाढणार आहे. Read some stories about anything, stories of Birbal, stories of Tansen. You can read anything but in English. Okay, it will increase your vocabulary. What will happen? It will increase your vocabulary. Next, listen videos in English. There are many many videos available on YouTube. You can listen them, but in English. You don't listen uh, them in uh, Marathi or something. You must listen them in English.
Watch some movies which are in English language. Try to understand what characters are speaking in that movies. Okay, आणि याच्यामुळे काय होईल की तुमचं vocabulary फास्ट इन्क्रीज व्हायला मदत होईल. Read some books available at home or available at library. This book must be about stories or some biography or about some current situations. Any book which can you understand, you must read it. याच्यामुळे काय होईल, तुमचे जो शब्दसाठा आहे, vocabulary आहे, तो भरपूर तुम्हाला वाढेल आणि याचा फायदा तुम्हाला इकडं इंग्लिश स्पीकिंग करताना होईल. म्हणून जी बेसिक इंग्लिश तुम्ही आता बोलताय तर त्या बेसिकपासून तुम्ही ॲडव्हान्स इंग्लिशमध्ये जाऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्रो, या ज्या पाच स्टेप होत्या या पाच स्टेपचा वापर करून तुम्हाला फक्त चार ते पाच महिन्यामध्ये तुम्ही इंग्लिशमध्ये चांगल्या प्रकारे फ्लुएंट होताल, एवढी मला शंभर टक्के गॅरंटी आहे. मी माझ्या अनुभवातून हे सांगतोय, तर म्हणून तुम्ही हे सगळ्यांनी केलं पाहिजे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि त्या सबस्क्राईब बटनच्या पुढे जे बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबायला मात्र विसरू नका. आणि हो, अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपलं इंग्लिश स्पीकिंग कोर्स पण आहे. जर त्या तो कोर्स तुम्हाला जॉईन करायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला मी आपली व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, टेलिग्रामची लिंक दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जास्त एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन त्याच्याबद्दल घेऊन तुम्ही आपला इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स जॉईन करू शकता. धन्यवाद.